जवळून तुम्हाला मारत आहेत. खरोखर आपल्याला त्याबद्दल माहिती आहे का की इतक्या जवळून जर मारला तर काय करू शकतो आपण, त्याचा आपला बचाव काय करू शकतो? एक दुरून मारणं आणि जवळून मारणं यात आपण काय बचाव करू शकतो? फर्स्ट अटॅक त्यांचा होऊ शकतो, पण ज्यावेळेस आपल्याला कळते, पण सेकंड अटॅक जर आपला झाला बचावचा तर आपण त्यातून वाचू शकतो, असं माझं मत आहे. कारण की दुरून जेव्हा येतो आपल्याला दुरून दिसत नाही, आपण आपल्या धुंदीत राहतो. दुरून जेव्हा एखादी गोळी फायर झाली पण आपल्याला वाटते की फायर होऊन आला, त्यामुळे काय एक छोटीशी कारवाई करणे आपल्याला. असं नाही की आज पहलगामला झाला उद्या इथेही होऊ शकतो, कुठेही होऊ शकतो, बेळवा इलाक्यात कुठेही होऊ शकतो. त्यामुळे जर दूरचा जर फायर आपल्याला आढळला की दुरून येत आहे तर आपल्या बॉडीला जितकं छोटं करता येईल, आपण आकारानं हनुमानसारखं छोटं कधी होऊ शकत. सांगण्याचा अर्थ असा की जितकं छोटं होईल तितकं करू शकतो आपण. जसं की एक आमच्या ट्रेनिंगचा हिस्सा होता, दौडो लेटो रेंगो आळ पकडो फिर फायर करो. याचा अर्थ असा आहे, जर तुम्हाला वाटलं की फायर येऊन आला, थोडस दौडा, लेटा, आळ पकडा. जर दुरून फायर येत आहे, ही जरी आळ आहे आपली थोडीशी 3 इंचाची ही आहे तर रोडची जी आहे, तिथं जरी आपण लेटलो तर तो फायर आपल्याला लागू नाही शकत. 90% चान्सेस तो फायर न लागण्याचा. एखादाच पर्सेंट असा आहे की हिट होईल, ते पण असं नाही की मेन पार्टला हिट होईल, ते शरीराला कुठे लागू शकतो. तर हे झालं शरीराला छोटं करणं. जर वरून हवाई फायर येत असेल तर चुपचाप दोन पायावर बसून जायचं,
खाली बसून जा.
म्हणजे एक छोटा आकार होतो शरीराचा, काही नाही होऊ शकत. एकदा कदा ज्याची किस्मत खराब आहे त्यालाच हिट होणार, नाहीतर असं 95% असा चान्स की हवाई फायरमध्ये लगेच लागत नाही. त्याच्यानंतर जर आपण पुलवामा हमल्याला घेतोय, जवळ येऊन गोळी मारली, जवळ येऊन जर थोडीशी जरी हिंमत केली सर तर आपण ते होऊ शकते, टाळू शकतो. आता एक बंदुकीचे बॅरल आहे, आपण पाहिले असेल सर NCC मध्ये, ही बॅरल ही गोळी सरळ सोडते, ना की आजूबाजूला किंवा तिकडून. आणि जेव्हा कपाळाला लावून ते गोळी मारत आहेत
इथंच द्या, इथंच.
तिथं मी असं नाही म्हणत की त्यांनी करायला पाहिजे होतं, पण कसं आहे आपल्याला माहित आहे की बंदूक आहे आणि ही गोळी मारते आणि आपण मरू शकतो. पण मरणार तेव्हाच की जेव्हा इथं लागणार, तेव्हा इथं लागणार.